मी संतोष देशमुखचा आत्मा बोलतोय ही एक कल्पना आहे की संतोषचा आत्मा आज काय म्हणत असेल स्वर्गामध्ये त्याला कोण कोण भेटले प्रकारच्या राजकीय प्रचार सिरीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्याऐंशी ऑनलाईन रेकॉर्डिंग सिरीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्याऐंशी मी संतोष देशमुखचा आत्मा बोलतो बोलतोय मी सगळं काही पाहतोय रे बाबांनो मला सगळं काही दिसतंय एक महिन्यापासून अख्खा महाराष्ट्र रडतोय माझ्यासाठी अरे तुमचं माझ काय नातं का हो मी एक ग्रामीण भागातला मस्सा जोबचा सरपंच आणि तुम्ही राहले का माझ्यावर एवढं प्रेम करताय काय केलं रे मी काही बी केलं मित्रांनो मला सांगा पंकज ताई तुम्ही म्हणताय की मी तुमचा मी भाजपाचाच कार्य करता बर मी बी तुमचाच मग मला ताई तुम्ही बोलत का नाही तुम्ही बोला ना मग तुम्ही बोलला तर माझ्या आत्म्या शांती मिळत आहे बरं धनुभाऊ बद्दल बी मला काही राग नाही बरं धनुभाऊ मला सांगा माझ बी मन म्हणते माझा बी आत्मा म्हणते की तुम्ही कस म्हणताल बर कि मला मारा म्हणून नाही नाही माझं मन म्हणत नाही धनुभव तुम्हाला खर खरं सांग माझ्या आत्म्याची शपथ आहे तुम्हाला काय बी करा एक संत मुग आला अख्खा महाराष्ट्र नाही सगळं जग जागा झालं आपलं परळीच बीडच बीड जिल्ह्याचं नाव लई बदनाम होत बघा अख्ख्या देशामध्ये बदनाम काय सांगाव महिन्यापासून मी विचार करत होतो तुम्हाला बोलावं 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 पण काय करावं मला बी समजत नाही काय काल बघा मुख्यमंत्री भेटले म्हणे माझ्या माझ्याला माझ्या मुलीला माझ्या पत्नीला भेटली माझ्या भावाला भेटले आणि सांगितलं म्हणे काही काळजी करू नका मी कोणाला सांडणार मला सांगा मुख्यमंत्री साहेब मला वाटत मला कस न्याय मिळणार आहे मला तुम्ही सांगा न्याय कधी मिळणार अहो अजून एक मारे कधी सापडला नाही तुम्हाला मला मला मारणार मला सांगा मला घेरलं होतं मला घेरलं होतं म्या मुंडला तो अरे बाबा नो तुम्हाला काय घ्यायचं त्याला वाद करत आवाडा करून घ्या त्या चक्की किंवा काय घ्यायचं कि मला काय संबंध नाही मला काय मला स्वाडा रू नका मला लय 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 लई कचर कचर म्या मुंडलावर मला स्वाडा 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 मला कोणी स्वाडायला तयार जन जन मारू लाग काय सांगा तुम्हाला फडणवीस साहेब लई मायच्या लई लई मला तर काय बघा मला समोर बघा मला तर माझं मरण बघा माझं मरण मला समोर दिसला पण मी काय बी करू शकलो नाही मला गेरलो या सगळ्या गुंडा आणि आता काय चाललंय बघा माझ्या नावानं हे जातीतेच राजकारण सुरू झालं माझ्या नावानं जनतेनं ना आता नुसत्या बॉम्बा ठोकते मन संत देशमुखच्या आत्म्याला शांती मिळवली अरे बाबा माझ्या आत्म्याला शांती कधी मिळेल माहिती का तुम्ही लोकांनी हे जाती त्याचं राजकारण बंद केलं हे जाती वाद मिटवला पाहिजे अरे लेका हो। माझं लेखर उघड्यावर पडले माझ्या लेकराचं संसाराचं कसं व्हायचं माझ्या माझ्या लेकराने शिकायचं स्वप्न धरलं होत म्हणून लातूरला मोठ्या शाळेत मिळाला मला वाटायचं माझं लेकरू माझ माय माझी मुलगी डॉक्टर डाटर माझं पोरग इंजिनियर व्हावं मोठं व्हावं आपल्या संत देशमुख परिवाराचं नाव मोठं व्हावं म्हणून म्या तडपडतोय तडपडतोय लेडर लोक येते नुसते गोड गोड गप्पा मारते जाते निघून जाते त्याच राजकारण करते आता काय सांगायचं आ बाबा वा बाबा बीड मध्ये लोकच लोक रात्रीच्या रानापूर मध्ये लोकच लोक पुण्यामध्ये लोकच लोक आबा बाबा आता तर म्हणे अजून मोठ्या मोठ्या शहरात फोटो माझ फोटो बघून मला काय आनंद होतो मी नाही आता हे सगळं बघायला पण तुम्हाला सांगू माझा आत्मा सगळं बघू लागला मी शरीर रूपान जरी तिथं नसतो ना पण मी अजून बी मत्स झोगच्या एरियामध्येच तुमच्या मागे फिरतोय गुंडांवर लक्षात ठेवा एक लक्षात ठेवा तुम्ही माझ्या संसाराची राख रांगोळी केली तुम्ही माझं घर दार उठल तुम्ही माझ्या नकरा बाळाला वनवास आणलाय पण माझं सगळ्या राजकारण्याला हात जोडून विनंती बाबां राजकारण करू नका जातीवाद करू नका आणि बघा धनुभाऊ कस हो मला सांगा तुम्ही पालकमंत्री तुमचं कार्यकर्त सगळं हे वाल्मी कराड तुमच्या आजू कोण तुम्ही करते आता मला सांगा त्या पोरांशी माझं काय बी भांडण नव्हतं माझ काय बी नव्हतं मी फक्त फोन आला वॉचमनचा म्हणून मी सोडवायला गेलो सोडवायला गेलो म्हणलं जाऊ दे त्याला कशाला मारता मला मारून रोया लोकांनी चक्क माझ्या काय माझा आत्मा रडलेलाय म्या माझ्या आत्म्याला शांती कधी मिळेल माहिती का जवळ हे जे भ्रष्टाचारी बाहेरचं कोंड काढली हि जे भ्रष्टाचारी आहे ना हे जे जेणे लोकाच्या जमिनी हाडत केल्या लोकांना गुंडगिरी केली अहो किती खून किती मर्डर काय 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 एवढं बीड जिल्हा बदनाम का माझा संतांचा जिल्हा माझा आपल्या माणसाचा स्वातंत्र्य सैनिकाचा जिल्हा आध्यात्माचा जिल्हा असं कस देश लागली माझ्या बिडाला माझ हा जुडून कळकळीची विनंती गृहमंत्र्याला हा जुडू कळकळीची विनंती मुख्यमंत्र्याला मुख्यमंत्री साहेब नुसतं म्हणू नका हो कि म्हण लावणार मोका लावणार मोक्का लावणार कवा लावणार मोका हो आणि जोपर्यंत तुम्ही मोका लावत नाही तोपर्यंत माझा आत्मा असा भटकटच राहणार आहे माझ्या आत्म्याला शांती नाही मिळणार या लोकांना फासावर बघितल्याशिवाय मी बघणार मला समज दिसत मला वरून सगळं दिसाय लागले मी बघू लाय ला। काय काय चाललंय राजकारण कुठं कुठं फोन ला। मॅनेज लागले इकडं काय चाललंय आता तुम्हाला खरं सांगू मला पोते पोते पोते, पोते पोते, पोते, मला एवढं पोट जिवंतपणी कधी कुणी लावलं पण मी नंतर बघा माझं फोटोच फोटो काय बघा वरून स्वर्गामध्ये सुद्धा मला सगळं परवा आता काय सांगा परवा मला वर काय लय लई लोक भेटले मला विलासराव देशमुख भेटले आर आर पाटील भेटले आर आर म्हणले आम्ही कसली नीतिमत्ता पाळली होती म्हणजे आम्ही एका क्षणात राजीनामा दिला म्हणलं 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 साहेब भेटले तिथं वर मला रामराव अधिक भेटले मला, मला तिथं अंतुले साहेब भेटले आणि सगळे लोक म्हणाले म्हणे आमच्या काळात कसली ते राजन राजकारण होत राव संतोष तुझ्या काळात हे आता असं कसं राजकारण काय म्हणे आम्ही नीती मत पाळून हो एका मिनटात राजीनामा दिला म्हणले आर आर पाटील तर म्हणले मी तर काहीच बोललो नव्हतो म्हणले फक्त एवढं म्हणलो म्हणले की बडे बडे शेरोमे छोटी छोटी बाती होती झालं म्हणले मला लगेच मी राजीनामा दिलो म्हणले शिवराज पाटील साहेब बघा म्हणले शिवराज पाटील साहेब सुधारक त्यांचं बी नाव काढलं बघा वर्षा लो सगळ्या लोकांनी म्हणले बघा फड बदललं म्हणून पाटील साहेबाला राजीनामा द्यायला लावला रामराव अधिक आले रामराव अधिक म्हणले आर बघा माझ्या हाताने काय झालं म्हणले थोडक्यामध्ये काहीतरी आपल्या माणसाच्या चुका फत राहते झाली छेड काय मला ट्रोल केलं दिलो म्हणले राजे आता काय सांग सगळे सगळे लोक बघा राजीनामा राजीनामा सांगू रा म्हणले आणि आता काय म्हणले एकदा कोणी खुर्चीवर बसल की निघायचं नावच घेत नाही आमच्या काळात नीतिमत्ता होती म्हणली विलासराव लय सांगू लागले म्हणले संतोष आर बघा म्हणले मी दोन वेळा मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला म्हणजे संतोष कारण बघा म्हणले दोन्ही कारण अगदी म्हणले काय तर फक्त ते बा हल्ला झाला तर घेऊन गेलो म्हणले रितेशला बघायला तिथं म्हणले मला ट्रोल केलं म्हणले मी देऊन टाकलो म्हणजे आमच्या काळात म्हणजे संतोष नीतिमत्ता होती आताच्या ह्या तुमच्या युगामध्ये ना हे नीतिमत्ता सगळी बिडाच्या इशीला टांगली का काय की परळीच्या इशीला टांगली का काय की का का या नीतिमत्तेला आता नीतिमत्ता फक्त कागदावर लिहायचा विषय झालाय म्हणजे नीतिमत्ता बित्ता काही आता फक्त म्हणजे सत्ता चालू म्हणले मला लई काल हसू विलासराव गोपीनाथ गोपीनाथराव म्हणले अरे काय म्हणले संतोष अरे मी बिडाच्या लोकांना किती मोठं करायचा प्रयत्न करू राहतो अरे गुंडगिरीचा नायनाट मी करणार म्हणले असता माणूस मी मी कसल्या कसल्या गुंडांचा म्हणले इन्काउंटर केलं त्यांना संपून टाकलं आणि आज माझ्या जिल्ह्यात गुंड म्हणलं माझ्या चिंड्यात गुंड माझ्या घरावर ठप्पा ठेवू लागले म्हणजे मुंडे परिवाराचं नाव बदनाम करू म्हणले ते आमच्या सगळ्या मुंडे परिवाराच्या सगळ्या मला परिवाराला अहो मनात तू सगळे म्हणजे म्हणले काय करावं म्हणले संतोष हे जे घडले ना ते तुला मारायला नको होत म्हणले आता मला काल राव तर एवढं सांगू लागले म्हणले काय सांगू कसलं राजकारण होतं म्हणले आमचं पहिलं कसली नीतीमत्ता होती म्हणजे आम्ही कसले दोस्त विकासाची काम करायची का म्हणले आणि तुला म्हणले संतोष अरे तू तर भाजपच कार्य करता म्हणले आणि तुला काय सांगाव म्हणले आणि तू तर पंकजाच काम बी केलास कि रे म्हणले तू तर बुत प्रमुख होतास कि तुला कसं काय मारलं म्या गोपीनाथ रावला तेच म्हणलं म्हणलं गोपीनाथ राव मलाच कळलं गेले म्हणलं मला का मारलं आर बघ संतोष म्हणजे जगात न्याय हाय म्हणजे तू काय काळजी मुख्यमंत्री आता जर मनावर घेतलं तर तिथं नाही ते सगळ्यांचे पाड मुळ खडून करतील आणि गुंडगिरीचा नायनाट करतील असं मला काल आश्वासन दिलं बघा गोकूया तर रावनी स्वर्गामध्ये काय सांग बाळासाहेब ठाकरे बी होते राव तिथं बाळासाहेबाच्या डोळ्यामध्ये पाणी आलं म्हणजे संतोष असं गाड्यांना होत पण काय बी म्हणा खरं सांग संतोष देशमुख सांग बसा बघता सरपंच नुसत्या प्रतीवर नाही राह स्वर्गात बी नाही माझ कौतुक नुसत्या प्रतिवर नुसत्या अमेरिकेत लंडन मध्ये नाही तर मला वर स्वर्गामध्ये होतो काय सांगा याप्रा चित्रगुप्त बी भेटले होते म्हणले काय संतोष तुझं नाव आहे म्हणले वा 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 पण म्हणलं अरे बाबा ना तुमचं हुलाय म्हणलं राजकारण पण माझं परिवार उघड्यावर पडलाय म्हणलं माझ्या लेकराचं शिक्षण माझ्या लिकीच्या डोळ्यातलं पाणी बघायला बाबा नो म्हणलं आता तरी तुम्हाला जागा होऊ द्या राजकारण बंद करा जातीवाद बंद एक करा एकमेक आरोप करून स्वतः आर माझ्या छितेवर रोट्या बांधायचं बंद करा रे बाबा नो तुम्हाला संतोष देशमुख पाया पडतय तुमच्या तुम्हाला एवढं सांगते बाबा नो माझ्या मरण्याचं राजकारण करणं का तुम्हाला हात जोडून रे बाबा नो मी मिलोय ना पण मला लक्षात ठेवा पुन्हा दुसरा संतोष मारू नका पुन्हा दुसऱ्या संतोषची हत्या करू नका कारण कसं आहे बाबां चांगल्या माणसाला जगू द्या अरे हे बघा लक्षात ठेवा कोरोना आला भूकंप झाला तुम्ही करोड रुपये कमी देत ना दीड दीड हजार करोड दोन दोन हजार करोड अर माती रे एक मिनिटात त्याची माती होती र अरे मला सांगा तुम्हाला कोरोना धरलं आणि पटकन खिऊज घेत तर काय करणार अरे भूकंप झाला सगळ्या बिल्डिंग बळगण खाली आल्या की अरे बघितलं किल्लारीचं भूकंप तरी अन्न मग मला सांगायला का हो काय घ्यायचं सोबत नाव कमवायची कीर्ती कमवायची बिडाचा विकास करायचा चांगले कामं करायचे का सोडून तुम्ही खंडण्या तुण वसूल कर कुणाच्या जमीन हाडप कर कुणाचे प्लॉट कुणाचे प्लॉट हाडप कर अर काय लावले पीक विक बिखवलात म्हण काय योजनेत बिखवलं म्हण तुम्ही शेतकऱ्याला बी सोडलं गेला म्हण शे तुम्ही व्यापारीला बी सोडलं गेला म्हण माया बहिणीच्या पर्यंत सगळा बोबाटा झाला र बाबा पूर्ण अख्या ना देशामध्ये नाव बदनाम झालं आणि कोणी केलं आणि का बिघडलं म्या गोपीनाथ रावलं काल म्हणलं म्हणलं गोपीनाथराव तुमच्या काळात असं होतं का म्हणलं राजकारण बोल तुमच्या काळात कार्यकर्त्याला कसला सन्मान होता म्हणजे आज मी तुमचे जुने लोक सांगितलं म्हणले गोपीनाथराव कशी होते अजून मी सांगितले गोपीनाथराव स्वभाव कसा होता आणि कसलं राजकारण चांगलं होतं म्हणले बिड्याचं नाव मोठं बिडाला मोठे मोठे मुद्दे घेते व्यापारी आता बिडात काही नाही म्हणले लहान लहान लेकराच्या हातामध्ये बंदुका पिस्तुल्या कोणी दिल्या आणि कशाचं चाललंय सगळं नुसतं जेव्हा जेव्हा मग मला सांगा एका वर्षात एवढी खून कुठे एकशे नऊ लोक मरतेत म्हणे दर तीन दिवसाला एक माणूस एक माणसाचं पेत सापडतंय हेच का आपलं पिढाचा विकास मला सांगा हजारो कोटी रुपयाच्या विकासाचा कागदावर सगळा पट्ट्या बोल सगळ्याच्या जमिनी हाड सगळं हेच कस र बाबा आवाजाचा बादशहा रत्नाकर अवसेकर यांच्या युट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपल्या आप ग्रुपवर शेअर करा चला आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा रत्नाकर आवसेकर यूट्यूब चॅनल